नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू सीझनमध्ये बरेचसे असे टॉपचे मैदानं पार पडतात. दोन लाख, अडीच लाख, तीन लाख, पाच लाख असेच रोख रक्कम, रोखठोक बक्षीस या मैदानामध्ये असतात. त्याचप्रमाणे येणाऱ्या सोळा मार्चला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चालू सीझनचं सर्वात मोठं मैदान पार पडतं, जयंत केसरी पर्व तिसरे. या मैदानामध्ये तब्बल प्रथम क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस हे पाच लाख रुपये आहे आणि इतर टॉप नामांकित बक्षीस या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, येणारा जयंत केसरी मैदान पर्व तिसरं आहे. पर्व पहिल्यामध्ये या मैदानामध्ये बऱ्यापैकी आणि चांगलं बक्षीस होतं आणि सुंदर असं मैदान पार पडलं होतं. पर्व दुसऱ्यामध्ये या मैदानामध्ये एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक नवीन बक्षीस होतं. जयंत केसरी या मैदानामध्ये one B H K flat one B H K flat या मैदानामध्ये बक्षीस होतं आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम केलेला आहे आणि नवीन इतिहास केलेला आहे. वन बी एच के फ्लॅटचे मानकरी झालेला आहे. वाईकरांचे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि त्याच्यासोबत पळाला होता कळंबीचा शंभू. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन विक्रम तयार केलेला आहे वायकरांचे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीने आणि कळंबीच्या शंभूने. मागच्या वर्षी पर्व दुसऱ्याला जयंत केसरी मैदानामध्ये वन बी एच के फ्लॅटच्या मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांक पटकवला. तर मंडळी, या वर्षी देखील बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी आपल्याला येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये हे टॉप खिलाडी घालणार राडा. हे टॉप खिलाडी नक्कीच येणाऱ्या जयंत केसरी मैदान दणदणीत गाजवेल आणि नक्कीच हे टॉप खिलाडी जयंत केसरी मैदानातील फायनलचा गुलाल घेईलच. तर बघूया कोणते आहे ते येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये कोणते टॉप खिलाडी घालेल धुमाकूळ. तर चला मग. तर मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे असे टॉपचे नंदी आहे, पण तो कंटिन्यू मैदानामध्ये पळत असतो आणि कंटिन्यू गुलालामध्ये राहतो. तोच नंदी आपल्याला मोठ्या मोठ्या मैदानामध्ये गुलालामध्ये दिसतो, कारण की ते मोठं मैदान असतं आणि त्या मोठ्या मैदानामध्ये मोठ्या बैलाचे मोठे फेरे असते आणि चांगलाच रती महारथी त्या मैदानामध्ये असते. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनलला देखील चांगला चुरशीच्या लढती आपल्याला अनुभवायला मिळत्या. तर मंडळी, येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये आपल्याला चांगला जबरदस्त आणि तुफानी वेगाने कमबॅक करताना दिसेल. दोन मैदानामध्ये मोठ्या मैदानामध्ये रेठरे धरणला आणि मुंबईला बाकेडॉनची हार झाली, पण येणाऱ्या मात्र सोळा मार्च जयंत केसरी या मैदानामध्ये बाकेडॉन शंभर टक्के आपल्याला एक नवीन विक्रम आणि शंभर टक्के त्या मैदानामध्ये जबरदस्त तुफान वेगाने पळून तुफान कॉमबॅक बघायला मिळेलच बाकेडॉनचा. येणाऱ्या मैदानामध्ये सोळा मार्चच्या बाकेडॉनचा एक नवीन विक्रम आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. मागच्या वर्षी बाकेडॉन त्या मैदानामध्ये पळाला होता, बकासूरचा पैरा होता सातारा एक्सप्रेस बलमा. त्या मैदानामध्ये देखील फायनलला पळून पब्लिकने पळून सातारा एक्सप्रेस बलमाने आणि बकासूरने फायनलचा निकाल घेतला होता आणि फायनलचा गुलाल त्यांनी पटकावला होता. यावर्षी देखील चांगला विक्रम आपल्याला बाकेडॉनचा बघायला मिळेल. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेतच बादशाह मथुर एक हजार एक रोलबाय पाटील यांचा मथुर देखील येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये पळणार आहे. मथुर देखील या मैदानामध्ये चांगली कामगिरी करताना आपल्याला दिसेल आणि नक्कीच राडा करेल मथुर येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये. फक्त मथुरचा साथीदार हा जबरदस्त पाहिजे आणि मथुरला पुरणारा पाहिजे. त्या मैदानामध्ये नक्कीच मथुरचा देखील दणदणीत कमबॅक आपल्याला बघायला मिळू शकतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बाब्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये चांगला जबरदस्त कमबॅक आणि चांगला विक्रम आपल्याला बाब्याचा देखील मिळ पाहायला मिळू शकतो. येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये फायनलचा गुलाल नक्कीच घेईन बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बाब्याने एक नवीन विक्रम केलेला आहे. तब्बल सलग चौदा फायनलचा मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आहे. मंडळी, त्यानंतर अर्जुन उर्मिलाताई यांचा अर्जुन देखील येणाऱ्या सोळा मार्च जयंत केसरी मैदानामध्ये जबरदस्त आणि गुलालाचा मानकरी नक्कीच आपल्याला बघायला मिळू शकतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन छत्रपती संभाजीनगरचा लखन देखील आता तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये उतरला आणि मैदान गाजवायला सुरुवात केली. लखन देखील या मैदानामध्ये आपल्याला चांगले कामगिरी करताना दिसू शकतो आणि नक्कीच राडा करेल मग लखन येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका आदत किंग राजा या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आटपाडीचं मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या राजाने आदत किंग राजाने त्या मैदानामध्ये विक्रम केला. घरच्या साजाने सम्राटने आणि राजाने नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला पाच लाखाच्या जयंत केसरी मैदानामध्ये देखील आदत किंग राजा छत्रपती संभाजीनगरचा तळेगावचा राजा त्या मैदानामध्ये देखील चांगले कामगिरी करताना आपल्याला शंभर टक्के दिसेल. आपल्याला ब म्हणजेच पाच लाखाच्या मैदानामध्ये राजाने प्रथम क्रमांक पटकावला होता. नक्कीच घरचा साज त्यांचा प्रत्येक मैदानामध्ये असतो. राजा आणि सम्राट देखील या मैदानामध्ये चांगला जबरदस्त विक्रम आपल्याला बघायला मिळू शकतो. या दोन जोडीचा आणि राडा नक्कीच करेल. म्हणजे त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी मायब्या मायब्या देखील चालू क्षणामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो. नक्कीच मायब्या देखील येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये आपल्याला चांगला धुमाकूळ घालताना दिसेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा सातारा एक्सप्रेस बालमा देखील येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये चांगलाच मैदान गाजवताना आपल्याला सातारा एक्सप्रेस बालमा देखील दिसेल. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल कॉकटेल देखील चालू शहरामध्ये तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि कॉकटेल कंटिन्यू गुलालामध्ये असतो. येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये कॉकटेल नक्कीच आपल्याला जबरदस्त विक्रम बघायला मिळेल कॉकटेलचा देखील. मागच्या वर्षी याच मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार कॉकटेल आणि पिस्टन पळाले होते आणि फायनलचा गुलाल कॉकटेल आणि पिस्टनने घेतला होता. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी तेजा भाटेपुरीचा विठ्ठल नाना यांनी तेजा खरेदी केला. जालन्यामधील भाटेपुरीचा तेजा विठ्ठल नाना यांनी खरेदी केला आताच काही दिवसापूर्वी आणि सलग गुलालामध्ये आहे. दोन मैदानामध्ये नानाकडे आल्यावर पळाला. एकदा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील सुंदर उर्फ बॉस बॉस सोबत पळाला आणि एकदा खरणीकीच्या राजासोबत दोन्ही नंदीसोबत पळाला आणि दोन्ही मैदानामध्ये गुलालामध्ये राहिला. आणि नक्कीच तेजा देखील मैदानामध्ये चांगला तुफान फॉर्ममध्ये पळतो आणि तेजाला स्पीडही मैदानामध्ये चांगला आहे. येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये जयंत केसरी मैदानामध्ये विठ्ठल नानाची नवीन खरेदी तेजा देखील आपल्याला चांगलाच जबरदस्त तुफान धुमाकूळ घालताना दिसेलच. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बॉस म्हातारा झाला पण अंगातली आणखी रग कमी नाही झाले असा सुंदर उर्फ बॉस बॉस म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे. सप्तहिंद केसरी सुंदर सुंदर देखील या मैदानामध्ये आपल्याला एक नवीन विक्रम बघायला मिळू शकतो सुंदरचा देखील. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका शेवाळे आबा यांचा हिंद केसरी पाखऱ्या पाखऱ्या देखील या मैदान नक्कीच गाजवेल, कारण की पाखराचा स्पीड मैदानामध्ये खतरनाक आहे. मंडळी, त्यानंतर वेगाचा शेवट वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा हिंद केसरी सर्जा देखील या मैदानामध्ये जबरदस्त कॉमबॅक आपल्याला करताना दिसेल. हिंद केसरी सर्जाचा वेग आपण बघतोय मैदानामध्ये, वेगाचा शेवट म्हणजे हिंद केसरी सर्जा वेगाचा बादशाह. त्यानंतर गोडचा सर्जा गोडचा सर्जा देखील आपल्याला येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये पाळताना दिसणार आहे. गोडच्या सर्जाचा बऱ्याच दिवसानंतर आपल्याला एक धमाका आणि चांगलाच कमबॅक आपल्याला बघायला मिळणार आहे येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये जयंत केसरी मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर महान भारत केसरी हरणा सहाशे बावीस हरणा सहाशे बावीस देखील या मैदानामध्ये पळणार आहे आणि या मैदानामध्ये हरणा सहाशे बावीसचा देखील चांगला जबरदस्त विक्रम बघायला मिळू शकतो आणि चांगलंच मैदान गाजवेल, कारण की त्या मैदानामध्ये त्या मैदानामध्ये हरणा सहाशे बावीस गुलालामध्ये हमखास राहतो. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील देखना हत्यार पिस्टन बावीस अकरा पिस्टन बावीस अकरा देखील या मैदानामध्ये आपल्याला फायनलचा गुलाल घेताना दिसू शकतो. मागच्या वर्षी घेतलाच होता वन बी एच के फ्लॅट या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर पिस्टनच्या दावणीचा सोन्या बावीस अकरा सोन्या बावीस अकरा देखील या मैदानामध्ये पळणार आहे आणि सोन्या बावीस अकरा आदतमध्ये ओपनच्या मैदानात गाजवतो. नक्कीच येणाऱ्या one B H K flat म्हणजेच पर्व दुसरे होतं, पर्व तिसऱ्यामध्ये सोन्या बावीस अकरा नक्कीच कॉमबॅक करताना दिसेल आपल्याला पाच लाखाच्या मैदानामध्ये. मंडळी, त्यानंतर सिरसोडीचा रायफल सिरसोडीचा रायफल देखील या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि चांगला जबरदस्त धुमाकूळ देखील सिरसोडीचा रायफल या मैदानामध्ये घालेल. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका भुंगा भुंगा जर या मैदानामध्ये आला तर नक्कीच भुंगा देखील या मैदानामध्ये दंगा करणारच आहे. तर म्हणजे आपण बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून टॉप खिलाडी आपल्याला येणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये कॉम्बॅक करताना दिसेल आणि राडा नक्कीच टॉप खिलाडी घालेल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या खिलाडीबद्दल, कोण मारेल या मैदानामध्ये प्रथम क्रमांक या टॉप खिलाडीपैकी एका नवीन चेहरा बघायला मिळेल तुमच्यामध्ये, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर या मैदानामध्ये आपल्याला एक संभावित पेरे सांगतो, मथुर आणि कॉकटेल पाहताना दिसू शकते आणि त्यानंतर आपला बकॅडॉन आणि गोडचा सर्जा हा फिक्स पेहरा आहे. नक्कीच कोणी मानायचं नाही की एक नंबर करेल, नशिबामध्ये असलं तर गोडचा सर्जा आणि बकॅडॉन शंभर टक्के त्या मैदानामध्ये अंतरामध्ये एक नंबर करणार, कारण की लाखो प्रेक्षकांना मध्ये जोड कशी पळते आणि या जोडीवरती लाखो शरद प्रेमी प्रेम करतात. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडत एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राची अपडेट घेऊन.